नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सार्वजनिक बांधकाम विभाग रत्नागिरी अंतर्गत अनेक निविदा निघतात, ज्या अंतर्गत रस्ते देखभाल, सुशोभीकरण, पुलांचे बांधकाम इत्यादी कामे समाविष्ट असतात. मात्र अनेकदा हे कामे मंजूर झालेल्या रकमेचा पैसा ठेकेदार आणि अधिकारी मिळून आपल्या खिशात घालण्यासाठी करत असल्याचे प्रकार समोर आले आहेत. अशा अनेक प्रकरणांपैकी एक म्हणजे चिपळूण रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचे काम. संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी सुशोभीकरणाच्या नावाखाली सर्वांनाच फसवले आहे आणि पर्यावरणालाही नुकसान पोहोचवले आहे. रेल्वे स्थानकाच्या परिसरात सौंदर्यवर्धनासाठी अनेक सुंदर झाडे लावण्याची योजना होती, परंतु या ठेकेदाराने कोणतीही परवानगी न घेता झाडे कापली आणि पावसाळ्यातच काँक्रिटीकरणाचे काम चालू ठेवले आहे. या ठेकेदाराला परवानगी कशी दिली गेली आणि परवानगी नसताना आजवर कोणतीही कारवाई का करण्यात आलेली नाही? यात संबंधित अधिकारीही गुंतले आहेत का, की सर्व अधिकारी लाचखोरी करून ठेकेदाराला समर्थन करत आहेत? या संपूर्ण प्रकरणात कठोर कारवाई होणे अत्यंत आवश्यक आहे आणि जबाबदारांना कडक शिक्षा दिली जावी.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.